शिवसेनेत उमेदवार कोणत्याही समाजाचा नसतो, तो फक्त धनुष्यबाणाचाच असतो, रोहित विचारांचा विरोधकांना टोला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आता चुरस वाढू लागली. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी उडू लागल्या असल्याने खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषदेतील वातावरण तापू लागले. आत्करगाव जिल्हा परिषदेतील महायुतीच्या उमेदवार रेश्मा पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार भाई शिंदे यांचा प्रचार खानाव पंचायत समिती गणातून होत असताना मतदारांनी उमेदवारांना भरघोस प्रतिसाद देताना दिसत होते. मात्र परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नुकताच महायुतीच्या उमेदवारांवर समाजाचं राजकारण करू नका अशा प्रकारे टीका केली होती. त्या टीकेला उत्तर देताना कर्जत खालापूर युवा सेना विधानसभा अध्यक्ष रोहित विचारे यांनी विरोधकांच्या आरोपाचे खंडन करीत विरोधकांनी केलेले आरोप हे सरासर खोटे आहेत. शिवसेनेमध्ये कधीच समाजाचं राजकारण केलं जात नाही, तर स्वर्गीय बाळासाहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत असतो. शिवसेनेत उमेदवार कोणत्याही समाजाचा नसून धनुष्यबाणाचा असतो. त्यामुळे उमेदवार कोणत्या समाजाचा आहे याचं आम्हाला काही घेणं देणं नसतं. त्यामुळे विरोधक काहीही बरळत असतात. जनता सुज्ञ आहे, ते विकासालाच मत देईल असा विश्वास व्यक्त करीत रोहित विचारे यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला.
मुळात शिवसेना हे चार शब्द जे आहेत, शिवसेना ही या ठिकाणी 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे. त्यामुळे शिवसेनेमध्ये कधीच कुठलाही उमेदवार कुठल्या जातीचा, धर्माचा किंवा पंथाचा नसून धनुष्यबाण हा त्या ठिकाणी उमेदवार असतो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत हे सगळे अत्यंत खोटं आहे आणि शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हाच एक त्या ठिकाणी उमेदवार असतो. आणि आता आपण या ठिकाणी बघत असाल की आता 2 दिवसापूर्वी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून उचाट रानसई येथे गावडाई झोलाई माता मंदिर या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्या ठिकाणची गर्दी आणि आत्ता जी आता 2 दिवसानंतर प्रचारामध्ये दुपारचे 3 वाजले तर तरीसुद्धा कार्यकर्त्यांची असणारी गर्दी ही आपण या ठिकाणी बघू शकता की आमदारांच्या वरती विश्वास, त्याच पद्धतीमध्ये या जिल्हा परिषद गटाचे आपले उमेदवार रेश्माताई पाटील तसेच पंचायत समिती गटाचे आपले उमेदवार सन्माननीय भाई शिंदे यांनी जो विकास या ठिकाणी केलेला आहे याच्यावरती जनतेचा पूर्ण विश्वास त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी लोक विश्वास विकासावर ठेवत आहेत आणि भविष्यकाळामध्ये देखील धनुष्यबाण ह्या चिन्हावरती बटन दाबून 5 तारखेला भरघोस मतांनी धनुष्यबाण चिन्ह त्या ठिकाणी दाबून आमचे उमेदवार त्या ठिकाणी निश्चितपणे विजयी करतील.